अहिल्यानगर शहरात घरगुती गॅस टाक्यांमधून गाड्यांमध्ये अवैध गॅस भरणाऱ्या रिफिलिंग सेंटरवर अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली आहे. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी दोन पोलीस पथक तयार करत अहिल्यानगर शहरात घरगुती गॅस टाक्यांमधून गाडीमध्ये बेकायदा रिफिलिंग करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याकामी पथकास सूचना आणि मार्गदर्शन करत रवाना केलं. दरम्यान पथकाने याबाबत माहिती काढून त्यानुसार कारवाई केली आहे. तर यात अहिल्यानगर शहरातील M I D C police ठाण्यात दाखल गुन्ह्याप्रमाणे नवनागापूर गजानन कॉलनी येथील रहिवासी हर्षद भागवत याच्याकडून चार रिकाम्या गॅस टाक्या आणि सहा भरलेल्या गॅस टाक्या तसेच गॅस टाक्या भरण्यासाठी वापरण्यात येणारं मशीन, एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा, एक स्पार्क कंपनी बॅटरी असा एकूण शेहेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर दुसरी कारवाई तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याप्रमाणे रजा अखिल शेख, राहणार कोठला, अहिल्यानगर याच्याकडील दोन रिकाम्या गॅस टाक्या आणि गॅस टाक्या भरण्यासाठी वापरण्यात येणारं मशीन तसेच एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा असा एकूण एकोणवीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर दोन्ही ठिकाणी केलेल्या कारवाईत दोन गुन्ह्यातील दोन आरोपींकडून एकूण सहासष्ट हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahilyanagar.